मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
ठाणे ग्रामीण पोलीस दलांतर्गत उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय मुरबाड विभाग आणि मुरबाड पोलीस ठाण्याच्या वतीने आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायबर जनजागृती अभियान तसेच नशामुक्ती मार्गदर्शन कार्यक्रम मुरबाड येथील न्यू इंग्लिश स्कूल येथे उत्साहात पार पडला. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडके यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून सायबर गुन्ह्यांविषयी आणि अंमली पदार्थ सेवनाच्या दुष्परिणामांविषयी अनमोल मार्गदर्शन केले.
महाविद्यालय स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व विद्यार्थी, या डायसवर उपस्थित संस्थेचे संचालक, संस्थेचे या, कॉलेजचे प्राध्या प्राचार्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, आमचे पोलीस पाटील, पत्रकार मित्र आणि विद्यार्थी विद्यार्थिनी. पी I Edke साहेबांनी आता आपल्याला थोडक्यात सायबरबाबत सुरुवात, जनजागृतीबाबत थोडीशी माहिती दिलेली आहे. याच विषयात मी थोडं सोशल मीडिया आणि इतरावर मी बोलणार आहे. आज इंटरनेट हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य भाग झाला आहे. आपण मोबाईल, कम्प्युटर अनेक मार्गे या जगाशी जोडलेलो आहोत. आपण यापासून लांब राहू शकत नाही सध्या. पण हे आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा भाग झालेला असताना यामध्ये आपण सुरक्षित कसं राहावं? कारण आज आम्हाला दरोडेखोर, चोर याची भीती वाटत नाही, पण हे सायबर चोर आणि हे सायबर दरोडेखोर जे आहेत यांच्यापासून समाजाला खूप मोठा धोका आहे. आपण भारतात किंवा महाराष्ट्रात सायबर फ्रॉड वरून लोकांची जी फसवणूक झाली ह्याची जर आपण कम्पॅरिझन केलं तर महाराष्ट्रात समजा शंभर कोटी चोरी आणि दरोडेतनं जात असेल तर फक्त नवी मुंबई शहरात गेल्या वर्षी दोनशे कोटी फक्त सायबर फ्रॉडमधून पैसे लोकांचे गेलेले आहेत. काल आपल्याकडं कुळगाव येथे एक ज्येष्ठ नागरिकाचे डिजि डिजिटल अरेस्ट या प्रकारामध्ये धमकी देऊन त्याच्याकडून पन्नास लाख रुपये, एका व्यक्तीकडून पन्नास लाख रुपये गेले. पूर्वी पन्नास लाख किंवा पाच लाखाचा दरोडा म्हटला तर आमचाच अख्खं जिल्हा पोलीस त्यामुळे धावायचं, सगळे कामे बंद करून आम्ही त्याच्या पाठीमागे बघायचो. पण आज हे घडणाऱ्या घटनांची संख्या एवढी आहे मोठी की यामुळं सायबर अवेअरनेसशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत आपण जागृत नाही राहत. आता आपण काय करायला लागलो, ज्यावेळी आपण ह्या चोरी दरोडे होत होते आपण काय प्रिव्हेंटिव्ह घेत होतो? घराला सेफ्टी डोअर लावत होतो, डबल लॉक लावत होतो, लॅच लावत होतो, C C T V camera आले. म्हणजे या या चोरी दरोड्यासाठी आपण ज्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतले त्याच्यामुळं आपण सिक्युअर राहा सिक्युअर राहिला किंवा जाताना आपण आजूबाजूला सांगत होतो की माझ्या घरी लक्ष ठेवा, किंवा आपण आपले दागिने बँक लॉकरमध्ये, गावी जाताना बँक लॉकरमध्ये ठेवतो, जेणेकरून ती सेफ्टी तिथं रेग्युलर सिक्युरिटी गार्ड असतं, त्यामुळे ती सेफ्टी आपल्याकडे राहते. पण आज सायबर जगात वावरताना आपण ही सेफ्टी किंवा ह्या प्रिकॉशन्स माहिती करून घेतो का? तर माझं म्हणणं आहे की नव्याण्णव टक्के लोक काय प्रिकॉशन घ्यायची न वापरता सगळे इन्स्ट्रुमेंट वापरतात. आपण गाडी चाल मोटरसायकल चालवताना ऑफिशियली ट्रेनिंग घेतो, कार चालवताना आपण ट्रेनिंग घेतो, पण तेच किती लोकांनी मोबाईल चालवताना ह्याची माहिती घेतली, कम्प्युटर चालवताना माहिती घेतली, काय डूज आहेत काय डोंट्स आहेत, ह्याची किती लोक आपण माहिती घेतो? तर फार कमी लोक आपण या सगळ्याची माहिती घेतो आणि मग त्याच्यामुळं आपलं ह्या आपली फसवणूक होऊ शकते, आपलं नुकसान होऊ शकतं, आपल्याला मानसिक हॅरॅसमेंट होऊ शकते. विशेषतः सोशल मीडियामध्ये फेसबुक, इन्स्टा, मला असं वाटत नाही की पुन्हा लहान मुलींचं सोडलं तर सगळे कॉलेजला शिकणाऱ्या मुलांचं किंवा आपल्या सगळ्यांची शिक्षक ह्या सगळ्यांचे फेसबुक अकाउंट असतात, सोशल मीडिया अकाउंट असतात. यामध्ये आपण काय प्रिकॉशन्स घेतो? तर काही घेत नाही आपण. आपण फेसबुक अकाउंट उघडताना आपण आपला डाटा आपला डाटा ते ह्या गुगल कंपन्या वापरतात किंवा ज्यांचे ॲप्स आहेत ते वापरतात, तर ते आपण ते ज्यावेळी सेटिंग करतो त्या आपण सेटिंग पाहिल्या पाहिजेत की मला माझा कोणता डाटा त्यांना घ्यायची परवानगी दिली पाहिजे. तर ह्या हा डाटा आपण नाही दिला तर आपला डाटा तुम्ही घर बसले आपण त्यांना सगळी माहिती पुरवत असतो. त्यामुळे हे डाटा सुरक्षित करणं, कारण आज डाटा हाच तुमचा जगातलं सगळ्यात मोठं शस्त्र झालेलं आहे. ज्याच्याकडे डाटा सगळ्यात जास्त जगात, तो जगातला महासत्ता होणार आहे. आज अमेरिका का होते तर गुगलमुळं त्यांच्याकडे सगळा डाटा भारतीयांच्या प्रत्येक ज्याच्या ज्याचं फेसबुक अकाउंट आहे, जो जो त्याच्या कम्प्युटरवर गुगल आहे त्यांचा सगळा डाटा, तुम्ही जे जे काही फोटो ठेवलेत, जे जे काय जे काय तुमच्या कम्प्युटरला आहे ते सगळा डाटा त्या कंपन्यांकडे उपलब्ध आहे. कारण आपल्याला लक्षात येत नाही, ते सेटिंगमध्ये तुमच्या परवानग्या घेतात. तुमचा फोनचं जर सेटिंग बघितलं तुम्ही तर ते ॲप परवानगी येतं, तुमचा कॉल, तुमचे मेसेज रिडिंग, तुमचे फोटो रिडिंग, ह्या गॅलरीचं परमिशन, ह्या सगळ्या ते घेत असतात. मग आपण हे बघितलं पाहिजे, कोणतंही बरोबर फोटो करणं किंवा मुलाचा मुलीशी फोटो करणं, अनोळखी व्यक्तीशी आणि तुम्हाला ब्लॅकमेल करणं, हे प्रकार होतात. की अशी हॅरेसमेंट असेल तरी ताबडतोब स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्या. यामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला आम्ही कंप्लेंटचीच आवश्यकता नसते, अनेक गोष्टी आम्ही तुम्हाला अशीही मदत करून ते सॉल्व्ह करून देतो. कारण अनेकदा पुढचं करिअरच्या भीतीनं लोक तक्रार करत नाहीत, तर असं घाबरू नका, आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारे मदत करायला तयार आहोत, परंतु तुमची हॅरेसमेंट थांबली पाहिजे हा आमचा हेतू आहे. त्यामुळं तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनची मदत घ्या.
दुसरी गोष्ट, आपण मोबाईल किंवा कम्प्युटरमध्ये आपला आपला जो डाटा असतो हा सेन्सिटिव्ह डाटा जर असेल तो कम्प्युटरवर ठेवू नका, मोबाईलवर ठेवू नका, तो बॅकअप ठेवा. आणि कोणताही जेवढा आवश्यक आहे तेवढाच डाटा कम्प्युटर, ज्याला इंटरनेट जोडलेला आहे तो कुठलाही डाटा सुरक्षित नाही, आपण कितीही सांगितलं तरी. त्यामुळं हा डाटा आपण सुरक्षित ठेवण्यासाठी तो बॅकअपमध्ये का हार्ड ड्राईव्हमध्ये किंवा पेन ड्राईव्हमध्ये तो ठेवा, जेणेकरून तुमचा डाटा चोरी होणार नाही. ए टी एममध्ये आपण जातो, A T M card pin change करा मी तुम्हाला सांगितलंय, परंतु जे ए टी एम कार्ड किंवा डेबिट कार्ड तुम्ही वापरता त्यावेळी तुम्ही शक्यतो तुमचा पिन काढताना आजूबाजूला कॅमेरे का नाही बघा. पिन टाकताना ए टी एम कार्डमध्ये जर जर ते दुसरं इन्स्ट्रुमेंट लावतात जेणेकरून तुमचा डाटा क्लोन होतो, त्याला A T M card cloning म्हणतात. तर अशा वेळी ते क्लोन कार्ड होऊ नये म्हणून ती प्रिकॉशनरी तुम्ही पहा चेक करून की हे व आत्ता दुसरं काही डुप्लिकेट लावलंय का त्याला, जे जिथं आपण कार्ड घालतो तिथे तिथं ते बरोबर लावतात जेणेकरून तुमचं कार्ड स्कॅन होतं. तर ह्या ज्या प्रिकॉशन आहेत त्या आपण घेतल्या पाहिजेत. बाकी आता सी सी टी व्ही वगैरे मी तुम्हाला सांगत नाही किंवा राउटर, कारण तुम्ही अजून लहान आहात, ह्या गोष्टी तुमच्यासाठी फारशा महत्त्वाच्या नाहीत. तुमच्या दृष्टीने social media, A T M जे तुम्ही पुढं वापरणार, डेबिट कार्ड किंवा मेल वापरणार, मेलसुद्धा वापरताना त्याचे पासवर्ड आणि पिन नेहमी चेंज करत राहा, जेणेकरून तुमचा मेल सिक्युअर राहील. दुसरं फिशिंग सांगितलं, कुठल्याही वेबसाईटवर ती एच टी पी एस जी कुठली वेबसाईट सुरू करतात H T P S S असेल तर ते सिक्युअर समजा, नुसता एच टी पी पी नुसता पी पर्यंत असेल तर ती वेबसाईट सिक्युअर नाही. म्हणजे हे सगळ्यात बेसिक आहे. ज्यावेळी तुम्ही वेबसाईट बघता ते तुम्ही जर गुगल सर्च मारलं तर त्या दोन्ही प्रकारचे वेबसाईट तुम्हाला दिसतात. मग त्यापैकी एस असणारी जे S T P S S शेवटी आहे तीच वेबसाईट सिक्युअर आहे समजा, कारण हे बेसिक आहे. ज्याला हे समजत नाही एच टी टी पी वर गेला तर ती वेबसाईट सिक्युअर नसते, तो सगळा तुमचा डाटा तुम्ही ज्यात काय टाईप कराल तो डाटा सगळा तुमचा हे होऊ शकतो. त्यामुळं बँकेची त्याला फिशिंग फ्रॉड म्हणतात की सेम बँकेत समजा तुमचं एच डी एफ सीची वेबसाईट तुम्ही हे करताय तर त्यावेळी ते एच डी एफ सीची सेम वेबसाईट त्यांनी तयार केलेली असते, तुम्हाला लक्षात येणार नाही की हे करा. त्यावेळी मग ते त्यासाठी एच टी ह्या सिक्युअर वेबसाईट आहे त्याच्यावर ते येत नाही, तर एच टी टी पीवर येतं. त्यामुळं तुम्ही बघताना पहिली प्रिकॉशन आहे की कुठं आपण लॉग इन करतोय हे तुम्ही पाह पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरं आहे की तुमचा मोबाईल चोरी होतो किंवा तुम्ही विसरता तर याच्यातून तुमचा सगळा डाटा त्या मोबाईलमध्ये असतो. पासवर्ड काय काय लोक पासवर्ड सेव्ह करून ठेवतात. तर पहिलं तुम्ही काम करा की तुमचा सिम I D activate करा, जेणेकरून तो त्याचा मिसयूज होणार नाही, कारण ती आयडेंटिटी त्याच्याकडे जाते. ज्याच्याकडे ते सिम कार्ड आहे, तुम्हाला कॉल आला तर तुम्ही ते नाव सांगित तो सिम कार्ड तुमचा मोबाईल नंबर ओळखतात, ते तुम्हाला ओळखत नाहीत व्यक्ती म्हणून, तुमचा तो मोबाईल नंबर हीच तुमची आयडेंटिटी असते. त्यामुळं पहिलं काम करा, मोबाईल चोरी झाला तर सिम डिॲक्टिवेट करा, जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करा. आता वेबसाईट आहे जे सी I R portal आहे, त्याच्यावर तुम्ही रजिस्टर केलं, तुम्हाला आमच्याकडे सुद्धा यायची गरज नाही.
बाईट घेऊन येतो ना.
तो वेबसाईटचा डाटा घेऊन आम्ही यावर्षी जवळजवळ आम्ही पाच तीन चारशे मोबाईल असे रिकवर करून लोकांना दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पोलिटिशियनला सुद्धा यायची गरज नाही.
बाईक घेऊन येतो ना मी बाईक. हां, बाईट घ्यायची पाच जणांची.
त्या पोर्टलवर जा, त्या पोर्टलवर रजिस्टर करा, तुमचा लॉस असू द्या, चोरी असू द्या, तो प्रॉब्लेम तो होतो की तो आम्हाला ॲटोमॅटिक त्याचं आम्ही डाटा काढतो आणि त्याचं ॲक्टिवेशन होतं.
तू फोन करा ना मला, तू कुठं गेला? लेफ्ट केला का?
जर दुसरं सिम कार्ड टाकलं तर तो माहिती आम्हाला त्या पोर्टललाही कळती, आम्हालाही कळती आणि तो आम्ही डिटेक्ट करून त्याच्याकडून हस्तगत करून हस्तांतरित करत असतो.
ठीक आहे, आला मगाशी.
तर जवळ साडे अकरा झाले, परत मला एक मीटिंग आहे. तर जर आपल्याला काही शंका असतील, एक दोन मिनिटासाठी जर कुणाला काही विचारायचं असेल तर मी आपल्याला त्यासाठी संधी देतो. आपण त्याच्या अगोदर मी आपल्या संस्थेचं आणि सर्व प्राध्यापक आणि प्राचार्य सरांचं, सर्व शिक्षकांचं आभार व्यक्त करतो. आम्ही सायबर अवेअरनेस आमचा हा मुरबाड पोलीस स्टेशन आयोजित केलेला प्रोग्राम आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपस्थित ठेवलं, यासाठी मी महारा महाराष्ट्र पोलीस आणि विशेषतः ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलामार्फत आपला हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि जर कुणाला शंका नसतील.
ठाणे ग्रामीण जिल्हा अंतर्गत पोलीस अभियानातर मार्फत नशामुक्ती, त्याचबरोबर सायबर क्राईम जनजागृती दोन हजार पंचवीस असा आपण हा मुख्य विषय घेऊन आपल्या शाळेमध्ये आलो आले आहोत. सायबर क्राईम हा खूप मोठा समाजाला विळखा घातलेला असा विषय आहे. यामध्ये प्रामुख्याने आपला मोबाईल असेल, आपला लॅपटॉप असेल, इंटरनेटची कोणतंही साधन असेल, यावरती इझी आपल्याला सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. जेवढ्या इझी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्याच्यावरती जास्त हे फ्रॉड होत आहेत. मग ते अनोळखी लिंक असेल, कोणतंही फोन कॉल्स असेल, अननोन फोन्स असतील, असे फोन कृपया आपण टाळायचे आहेत. कोणत्याही अननोन लिंकवरती आपण क्लिक करायचं नाही. आपण जर त्या अननोन लिंकवरती क्लिक केलं किंवा आपला जो गोपनीय ओ टी पी असतो तो जर समोरच्या व्यक्तीबरोबर जर शेअर केला तर तुमच्या खात्यातील पैसे ते ट्रान्सफर करून घेतात.
आणि असे ट्रान्सफर झालेले पैसे पुन्हा मिळवण्याकरिता खूप खूप मोठे प्रयत्न करावे लागतात, कारण ते पैसे लगेच परत येत नाहीत. जर असा जर तुमच्याबरोबर कुठं फ्रॉड झाला तर तुम्ही वन नाईन थ्री झिरो किंवा सायबर डॉट गव्हर्मेंट डॉट इनवरती लॉग इन करून त्यामध्ये जर आपण फॉर्म भरला, पण तो चोवीस तासाच्या आत भरावा लागतो. जर तो आपण भरला तर आपल्या अकाउंटवरून जे पैसे समोरच्या व्यक्तीच्या किंवा आणखी कुठल्या वॉलेटमध्ये गेले असतील तर तिथं आपल्याला ते फ्रीज करता येऊ शकतात. परंतु हे चोवीस तासाच्या आत तुम्ही तो फॉर्म भरला पाहिजे. आता दिवाळीचे दिवस आलेले आहेत, आपण ऑनलाईन बुकिंग मोबाईलवरती करतो, परंतु त्याची जी अधिकृत वेबसाईट आहे ती आपल्याला माहीत नसते. मग कुठंतरी आपण यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करतो आणि त्याच्यावरती जाऊन आपण ते बुकिंग करण्याचा प्रयत्न करतो. कृपया असं कोणतंही बुकिंग करत असताना, कोणतीही ॲक्टिव्हिटी करत असताना इंटरनेटच्या ज्या अधिकृत वेबसाईट आहेत, समजा आता मला ट्रेनचं बुकिंग करायचं आहे तर ट्रेनचं बुकिंग करण्यासाठी M S C R R T C हा एक ॲप आहे, तो गव्हर्नमेंटचा ॲप आहे. त्या ॲपवरती जाऊनच आपण ते लॉग इन केलं पाहिजे आणि त्या खात्री केली पाहिजे की ती लिंक बरोबर आहे किंवा आपण ते करतोय ते बुकिंग बरोबर करतोय का. अननोन लिंकवरती जर तुम्ही केलं आणि बुकिंग केलं तर तुम्हाला बुकिंग मिळणार नाही, तुमचे पैसे निघून जाणार, हे लक्षात घ्या. दुसरा विषय जो होता नशामुक्तीचा, हल्ली ड्रग्ज असेल, गांजा असेल, एम डी असेल, असे भरपूर ड्रग्जचे प्रकार आहेत आणि या व्यसनांच्या आहारी गेल्यामुळे पूर्ण कुटुंबाची वाताहत झालेली आम्ही पाहिलेली आहे. तर कृपया नशामुक्ती अभियानाअंतर्गत आपण इथे जमलेले सर्व विद्यार्थी आपण शपथ घेऊया की आपण पूर्ण आयुष्यभरामध्ये कोणतंही व्यसन, कोणतंही अनधिकृत कृत्य, बेकायदेशीर कृत्य आपल्या हातून होणार नाही, असे आपण या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक वचन घेऊया आणि भारताला पर्यायाने विकास आणि विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी नशामुक्ती आणि हे सायबर क्राईम हे दोन विषय आहेत, ह्याच्यावर मध्ये जनजागृती व्हावी. पत्रकारांनी सुद्धा किंवा इथे पालक आहेत, काही पोलीस पाटील आहेत, यांनी सुद्धा आपापल्या परीने जनजागृती करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.